घुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं, बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे, तो विरोध सुद्धा अत्यंत शांततेच्या पद्धतीनं ते विरोध करत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे. जो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती, विकास कसा मोडता येईल याच्या काही शक्ती प्रयत्न करतायत, त्याचा तो भाग आहे हे लक्षात घ्या. मागे सुद्धा विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस ज्या गोष्टी होतात, निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा, वाईट साईड भाषणे करायचे, इथलं वातावरण खराब करून टाकायचं. पुन्हा आता निवडणुका आल्यात, ते काय काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढ काढायचा आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल, तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे. माझी संगमनेरकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली, आपण जो बंधुभाव आहे, आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे. ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे ती टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचा कुणी मोडण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या असं मी आवाहन आपल्याला करेल.
संग्राम महाराज कुठेतरी हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करत होते आणि काही लोकांनी त्यांच्यावरती जो हल्ला केला, कसं बघता या हल्ल्याकडे आणि जाणीवपूर्वक हे सगळं केलं जात आहे?
निश्चितच दोन दिवसापूर्वी घुलेवाडी येथे जे सप्ताह सुरू आहे त्या सप्त्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी संग्रामबापू भंडारे महाराज तिथं आले होते. आणि महाराजांची एक शैली आहे, महाराज महाराष्ट्रामध्ये कुठेही गेले, कुठल्याही मतदारसंघात गेले, कुठल्याही गावात गेले तर हिंदुत्वावर बोलत असता. ते हिंदुत्वावर बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असता, औरंगजेबाच्या विषयी बोलत असता आणि घुलेवाडी येथे आलेले असताना सुद्धा ते ज्यावेळेस औरंगजेबावर बोलत होते त्यावेळेस काही लोक म्हणजे जे या तालुक्याचे माजी आमदार होते त्यांचा पी ए असेल, त्यांचे काही कर्मचारी असेल, त्यांनी तिथं महाराजांविषयी अपशब्द वापरून त्यांच्यावरची धावून जाण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीची मोडतोड केली. अतिशय दुर्दैवी घटना तिथं घडली होती. आज त्या निमित्ताने सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने संगमनेर शहरामध्ये रस्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. तर त्या आंदोलनासाठी मी आमदार म्हणून नाही तर एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून या आंदोलनासाठी उपस्थित होतो आणि घडलेल्या प्रकाराबद्दल मी स्वतः महाराजांना फोन करून त्यांची माफी मागितली व यापुढे संगमनेरमध्ये असा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही, कारण महाराज काही राजकीय काम करत नाही. महाराजांनी धर्माचं काम करताना, हिंदुत्वाचं काम करताना जर ते विचार मांडत असतील तर त्याचा तुम्ही स्वीकार केला पाहिजे. परंतु दुर्दैवाने इथले पराभवामुळं व्यथित झालेले, बावचाळलेले त्यांच्या बगल बच्चांना पुढे काढून अशा पद्धतीने हिंदुत्ववादी लोकांना बदनाम करण्याचा, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न इथं करत आहे.
बाळासाहेब थोरातांनी आरोप केलाय की अ, कुठेतरी जाणीवपूर्वक हे राजकीय षडयंत्र आहे, जाणीवपूर्वक अ, संगमनेरची जी संस्कृती आहे ती बिघडवण्याचं काम केलं जात आहे.
संगमनेरची संस्कृती चाळीस वर्षापासून बिघडली होती, ती आत्ताशी कुठंतरी आठ महिन्यामध्ये तिची घडी बसली आहे. आणि तुम्ही बघा, व्हॉट्सअपवरती मेसेज फिरलेले आहेत, संध्याकाळी सर्व कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहायचंय. हे आधी आले, मग त्याच दिवशी का तुम्हाला कारखान्याच्या कर्मचाऱ्यांची गरज पडली? त्याच दिवशी तुमचे पी ए का तिथं बसले? गुलवाडीच्या ग्रामस्थांनी का तिथं कुठल्याही प्रकारचा उद्रेक केला नाही? संगमनेर शांत आहे, परंतु पराभवामुळे व्यथित झाल्यामुळं मागील आठ महिन्यापासून मला सुद्धा गुप्तचर विभागाचे, गोपनीय विभागाचे माहिती मिळतीये. संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न, त्याच्यातून स्वतःची राजकीय पुनर्जीवन करण्यासाठी चाललेली ही धडपड आहे. परंतु ही धडपड आमची ही सर्व जनता असेल, हे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, हे अजिबात पूर्ण होऊन देणार नाही.
खोटे केसेस दाखल करून, खोटे गुन्हे दाखल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला.
कुठली कुठली खोटी केस दाखल झाली? जर त्यांना वाटत असेल का महाराजांना कीर्तन करताना अफजल खानावर औरंगजेबावर बोलल्यानंतर तुमचे बगल बच्चे जर महाराजांवर धावून जाणार असेल, त्यांना शिवीगाळ करणार असेल, त्यांच्या गाडीची मोडतोड करणार असेल, तर कायद्याचं राज्य आहे. तुमच्या कालावधीमध्ये पोलिसांवर हमले झाले होते, आमच्या कालावधीमध्ये नाकारते समाजकंटकांवरती कारवाई होणार. उद्या तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही आग्रह धरू.